नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये राज्यघटनेवरील पंचवीस अतिमहत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत, जे की परीक्षेला वारंवार विचारले गेले आहेत. चला तर मग वेळ न वाया घालवता या व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला दिला आहे, राज्यात आणीबाणी घोषित करण्याची शिफारस राष्ट्रपतींना कोण करू शकतो? मुख्यमंत्री, पंतप्रधान, राज्यपाल, उपमुख्यमंत्री. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, राज्यपाल. प्रश्न क्रमांक दोन दिला आहे, भारताच्या घटनेनुसार टिंबटिंब सार्वभौम आहे. न्यायसंस्था, संसद, भारतीय जनता, कार्यकारी मंडळ. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, भारतीय जनता. प्रश्न क्रमांक तिसरा आहे, राष्ट्रीय न्यायिक नियुक्ती आयोग सर्वोच्च न्यायालयाने अवैध ठरवल्यामुळे कोणती घटना दुरुस्ती घटनाबाह्य झाली आहे? सत्त्याण्णवी, अठ्ठ्याण्णवी, नव्याण्णवी, शहाण्णवी. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, नव्याण्णवी. प्रश्न क्रमांक चौथा आहे, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत मतदारांसाठी नकाराधिकार नोटा पर्याय उपलब्ध करून देणारे देशातील पहिले राज्य कोणते? बिहार, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, उत्तर प्रदेश. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय सी, महाराष्ट्र. प्रश्न क्रमांक पाच दिला आहे, राज्यपालांचे वर्णन खालीलपैकी कोणत्या पर्यायाने स्पष्ट होते? राज्याचा प्रतिनिधी, केंद्राचा प्रतिनिधी, जनतेचा प्रतिनिधी, राष्ट्रपतींचा प्रतिनिधी. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी, राष्ट्रपतींचा प्रतिनिधी. प्रश्न क्रमांक सहा दिलेला आहे, लोकसभेच्या विविध समित्यांवर सभासदांच्या नेमणुका करण्याचा अधिकार कोणास आहे? राष्ट्रपती, पंतप्रधान, मंत्रिमंडळ, लोकसभेचे सभापती. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय डी, लोकसभेचे सभापती. प्रश्न क्रमांक सात दिलेला आहे, भारतीय संविधानाने भारतीय जनतेच्या इच्छेनुसार असेल असे कोणी म्हटले? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा गांधी, सरदार वल्लभभाई पटेल, पंडित नेहरू. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, महात्मा गांधी. प्रश्न क्रमांक आठ दिला आहे, कोणत्या कायद्याने अस्पृश्यता समाप्त करण्यात आली? एकोणीसशे पस्तीसचा कायदा, एकोणीसशे एक्कावन्नचा कायदा, एकोणीसशे सत्तेचाळीसचा कायदा, एकोणीसशे पंचावन्नचा कायदा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी, एकोणीसशे पंचावन्नचा कायदा. प्रश्न क्रमांक नऊ दिला आहे, राज्यातील मंत्र्यांचे वेतन व भत्ते ठरवण्याचा अधिकार कोणाला आहे? मुख्यमंत्री, राज्यपाल, विधान परिषद, विधानसभा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी, विधानसभा.
प्रश्न क्रमांक दहा दिला आहे, भारतातील नव्याने लागू करण्यात आलेल्या भारतीय न्याय संहिता हा कायदा टिंबटिंब या कायद्याऐवजी अस्तित्वात आला आहे. भारतीय फौजदारी प्रक्रिया संहिता, भारतीय कोड संहिता, भारतीय दंड संहिता, भारतीय साक्ष्य अधिनियम. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी भारतीय दंड संहिता. प्रश्न क्रमांक अकरा दिला आहे, मुंबई उच्च न्यायालयाची किती खंडपीठ आहेत? एक, दोन, तीन, चार. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी तीन मुंबई उच्च न्यायालयाची खंडपीठ आहेत. प्रश्न बारा दिला आहे, भारतीय राज्यघटनेचा अर्थ लावताना कोणता भाग आधारभूत व महत्त्वाचा असतो? मार्गदर्शक तत्त्वे, मूलभूत हक्क, सरनामा, मूलभूत कर्तव्य. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी सरनामा.
प्रश्न क्रमांक तेरा दिलेला आहे, लोकसभा व राज्यसभा यांचे संयुक्त अधिवेशन बोलवण्याचा अधिकार कोणास आहे? पंतप्रधान, राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, लोकसभा अध्यक्ष. या प्रश्नाचे योग्य आन्सर आहे ऑप्शन बी राष्ट्रपती.
प्रश्न क्रमांक चौदा दिलेला आहे, कायद्यासमोर सर्व समान हे भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमात आहे? कलम चौवेचाळीस, कलम चौदा, कलम बारा, कलम सोळा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय बी कलम चौदा. प्रश्न क्रमांक पंधरा दिलेला आहे, जगातील सर्वात मोठी लिखित राज्यघटना कोणत्या देशाची आहे? चीन, भारत, अमेरिका, रशिया. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी भारत. प्रश्न क्रमांक सोळा दिला आहे, विधान परिषदेवर टिंबटिंब सभासद शिक्षक मतदार संघातून निवडले जातात. दोन तृतीयांश, एक बारांश, दोन बारांश, तीन बारांश. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय बी एक बारांश. प्रश्न क्रमांक सतरा दिलेला आहे, भारतात कोणत्या प्रकारची लोकशाही आहे? मिश्र, प्रत्यक्ष, अप्रत्यक्ष, अध्यक्षीय. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय सी अप्रत्यक्ष. प्रश्न क्रमांक अठरा दिलेला आहे, भारतात आतापर्यंत किती वेळा आर्थिक आणीबाणी पुकारण्यात आली आहे? चार वेळा, दोन वेळा, तीन वेळा, एकदाही नाही. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय डी एकदाही नाही. प्रश्न क्रमांक एकोणावीस दिला आहे, भारतीय संविधानाची मूळ प्रत इंग्रजीमध्ये कोणी हस्तांतरित केली? Doctor Babasaheb Ambedkar, B N Rao, Prem Bihari Narayan Raizada, Mahatma Gandhi. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी प्रेम बिहारी नारायण रायजादा. प्रश्न क्रमांक वीस दिला आहे. भारतीय संविधानावर सर्वप्रथम टिंबटिंब या व्यक्तीने स्वाक्षरी केली. Doctor Babasaheb Ambedkar, Pandit Jawaharlal Nehru, B N Rao, doctor Rajendra Prasad. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी पंडित जवाहरलाल नेहरू. प्रश्न क्रमांक एकवीस दिलेला आहे. प्रांतिक घटना समितीचे अध्यक्ष कोण होते? Doctor Rajendra Prasad, doctor Babasaheb Ambedkar, Sardar Vallabhbhai Patel, Pandit Jawaharlal Nehru. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी सरदार वल्लभभाई पटेल. प्रश्न क्रमांक बावीस दिला आहे. राज्यघटनेतील उद्देश पत्रिकेचा स्वीकार केव्हा करण्यात आला? तेरा डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस, बावीस जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस, बावीस जानेवारी एकोणीसशे सत्तेचाळीस, पंचवीस जानेवारी एकोणीसशे सत्तेचाळीस. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी बावीस जानेवारी एकोणीसशे सत्तेचाळीस. प्रश्न क्रमांक तेवीस दिला आहे. भारतीय सुशासनाचा कायदा अर्थात राणीचा जाहीरनामा केव्हा मांडला गेला? एक नोव्हेंबर अठराशे अठ्ठावन्न, एकतीस डिसेंबर अठराशे साठ, सव्वीस जुलै सतराशे चौऱ्याहत्तर, तेवीस मे अठराशे पस्तीस. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए एक नोव्हेंबर अठराशे अठ्ठावन्न. प्रश्न क्रमांक चोवीस दिलेला आहे. कोणत्या कलमान्वये राज्यपाल वटहुकूम काढू शकतो? कलम एकशे तेवीस, कलम दोनशे तेरा, कलम तीनशे पंधरा, कलम तीनशे चोवीस. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी कलम दोनशे तेरा. प्रश्न क्रमांक पंचवीस दिला आहे. मार्गदर्शक तत्वांचे पूर्णतः पालन झाले तर भारत पृथ्वीवरील स्वर्ग बनेल असे वक्तव्य कोणी केले? न्यायमूर्ती D Y Chandrachud, doctor Babasaheb Ambedkar, M C Chagla, Mahatma Gandhi. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी एम सी छागला.